एकदम फ्रँकली आहे की मी तुमची लहान बहिणी म्हणून, तर मला सांगा तुमचं सुरुवातीला नाव सांगा.
हो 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 आहे.
आता फक्त साडी, हा फॉल, अस्तर
हा,
तर वगैरे
वगैरे
छोट्या छोट्या किरकोळ
छोट्या छोट्या किरकोळ वस्तू
छोटे किरकोळ वस्तू.
वस्तू वगैरे. अच्छा,
हा, मी फेसबुक, यूट्यूबने ज्यावेळेस तुमचे रील्स व्हिडिओ वगैरे पाहिले, त्याच्यात वाटलं आम्हाला की हो, एक विश्वसनीय जागा चांगलं वाटलं
हा हा,
छान वाटलं आम्हाला.
सांग. म्हणजे
साड्या
अच्छा, क्वालिटी
एकाच छताखाली आपल्याला सगळ्या प्रकारच्या व्हरायट्या ज्या
वगैरे
व्हरायटी
बघायला मिळाल्या.
मिळाल्या तिथं.
तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा बघू शकता. सर शक्य नसेल झालं तर तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा बघू शकता कलेक्शन.
हो हो,
आणि मंडळी, पुन्हा एकदा आपलं एक अजमेरा फॅशनचं फॅमिली मेंबर पुन्हा एकदा जुडलेला आहे, ते म्हणजे की कस्टमर. नमस्कार ताई, कशा आहात?
छान.
अच्छा, टेन्शन नका घेऊ, एवढं घाबरू नका, कारण यांचा फर्स्ट टाइम आहे म्हणून ताई अगोदरच म्हणत होत्या की मी नाही देत, दादांशी मी बोलेल, म्हणजे त्यांना सांगेल बोलायला.
नाही नाही. <chuckles> हो
तर तुम्ही एकदम फ्रँकली आहे की मी तुमची लहान बहिणी म्हणून, तर मला सांगा तुमचं सुरुवातीला नाव सांगा.
हो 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 आहे. माझं नाव सोनी वकील धनगर.
अच्छा, तर कुठून आले तुम्ही?
आम्ही नंदुरबारहून आलोय.
बिलकुल, बघा नंदुरबारवरून आले म्हणजे आपुलकीचं व्यक्ती म्हटलं की एक्साइटमेंट जास्त असते. आणि मला त्यांचं जसं सांगितलं ना की ते नंदुरबारवरून आले, तर म्हटलं चला एकदा त्यांचा रिव्ह्यू घेऊन घेऊया. तर तुमचा व्यवसाय आहे का?
हो, आम्ही व्यवसाय गावात का सुरू केलाय आता.
अच्छा, प्रॉपर नंदुरबार मध्येच का?
नाही, नंदुरबार जवळून.
हा नाही, आईचडे गाव आहे तिथं जवळ, तिथं केलाय आम्ही आता.
हा हा, तिथं केलंय का?
हो.
अच्छा अच्छा. तर नेमकं तुम्ही म्हणजे कपड्याचा व्यवसाय किती दिवसापासून करताय?
आता तरी
आता जस्ट आम्ही 2 महिन्यापासून सुरुवात केली, नवीनच व्यवसायाला सुरुवात झालेली आहे आमची.
सुरुवात झाली आता,
अच्छा, नवीनच आहे का सुरुवातीला?
हा,
तर चांगले, ऑल the best.
नवीनच आहे.
आणि तुम्ही काय काय कलेक्शन ठेवता?
तुम्ही
आता फक्त साडी, हा फॉल, अस्तर
हा, छोट्या छोट्या
तर वगैरे छोट्या
वगैरे छोटे छोटे
किरकोळ
छोट्या किरकोळ वस्तू
किरकोळ वस्तू.
वस्तू वगैरे.
ठेवतोय.
हा
अच्छा अच्छा. रिस्पॉन्स कसा वाटला मग आजूबाजूचा?
छान छान आहे, चांगला येतोय.
हा, चांगला आहे. गावातला रिस्पॉन्स जो आहे तो एकदम व्यवस्थित रिस्पॉन्स मिळाला.
व्यवस्थित. अच्छा अच्छा.
हा,
हा, तुम्हाला कळलं की तुमच्या आजूबाजूचे कस्टमर कसं मागतात असं?
हो हो.
हो, कळलं आम्हाला. 2च महिन्यात समजून गेला की कोण कसं मागतं, कोण कसं मागतं, त्या डिपेंड मग आम्ही आलो इथं घ्यायला.
समजून गेलं. हा हा, बिलकुल. तर आले आहात हा प्रश्न बरोबर तुम्ही मला सांगितलं, पण नेमकं तुम्ही कसे आले इथे?
हो.
आम्ही फेसबुक, यूट्यूबने ज्यावेळेस तुमचे रील्स व्हिडिओ वगैरे पाहिले, त्याच्यात वाटलं आम्हाला की हो, एक विश्वसनीय जागा आहे
हा हा, जागा आहे बुवा,
हाय.
आणि एकदा जाऊन खात्री करून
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 घेऊ
घेऊया.
घेऊ आपण काहीतरी तिथून.
म्हणून आलो. आम्हाला व्यवस्थित वाटले म्हणून आम्ही
हा,
आलो इथं.
खरेदी केली इथं.
अच्छा अच्छा, बिलकुल बिलकुल. मग नेमकं आता खरेदी झाली आहे की बाकी आहे अजून?
नाही झाली खरेदी, जवळजवळ म्हणजे आमची 70% खरेदी झाली.
झाले झाले.
अच्छा अच्छा. काय काय घेतलं?
हो, सगळ्या साड्या घेतल्या. आता फक्त किड्स वेअर वगैरे तेवढं बाकी आहे.
थोडं बाकी. अच्छा अच्छा. कलेक्शन कसं वाटलं?
चांगलं वाटलं छान.
छान वाटलं आम्हाला.
म्हणजे
साड्या
अच्छा, क्वालिटी
एकाच छताखाली आपल्याला सगळ्या प्रकारच्या व्हरायट्या
वगैरे
व्हरायटी
ज्या बघायला मिळाल्या.
मिळाल्या तिथं.
आम्ही पहिल्यांदा ज्यावेळेस सुरुवात केली त्यावेळेस दुसऱ्या ठिकाणी गेलो ना, या मार्केटमध्ये त्या मार्केटमध्ये थोड्या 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 घेतल्या.
हा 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 हा.
पण आज एकाच याच्यात येऊन जे आपल्याला सगळ्या व्हरायट्या दाखवल्या भाऊंनी, ते एकदम अप्रतिम दाखवले. चांगल्या रेट वगैरे व्यवस्थित
नाही, आम्हाला आवडलं इथल्या व्हेरायटी.
सगळं कलेक्शन
वाटले,
हा,
हो का?
क्वालिटी वगैरे पण चांगली वाटली.
सर्व आवडलं आम्हाला इथं.
बिलकुल बिलकुल. बरं, तर म्हणजे तुम्ही आहात सॅटिस्फाईड आहात, तर पहिल्यांदा आला आहात तर तुमच्या एरियामध्ये पण नक्की सांगा सगळ्या, म्हणजे आहेत आपले मराठी लोक, त्यांना पण व्यवसाय करण्याची त्यांनाही संधी मिळेल.
हो. हो, सांगू आम्ही. हो.
तुमचं तर आता स्टार्टअपच आहे, तर खरंच चांगलीच गोष्ट आहे. अजून नवीन नवीन कलेक्शन ऍड करा. तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा बघू शकता. सर शक्य नसेल झालं तर तुम्ही व्हिडिओ कॉलने सुद्धा बघू शकता कलेक्शन, आणि प्रॉपरली आल्यावर बी तर अतिउत्तम आहे.
हो, चालेल. हो.
तर thank you so much ताई.
नमस्कार.
Thank you sir. तर मंडळी, असंच तुम्ही सुद्धा एकदा व्हिजिट करा अजमेरा फॅशनला. त्यांचे 2च महिने झाले स्टार्टअप करायला, तर तुम्ही सुद्धा नवीन एक सुरुवात करू शकता जसं यांनी केलं आहे. तर तुम्ही पण नक्की या अजमेरा फॅशनला.